12 मार्च पासून बेपत्ता असणाऱ्या 14 वर्षीय Aniket Sadude याची हत्या झाल्याचं आता समोर आलं आहे. 12 मार्च पासून Aniket Sadude बेपत्ता होता, नंतर त्याचे अपहरण झाल्याची माहिती समोर आली. अपहरणकर्त्यांनी अनिकेतला जिवंत सोडण्याच्या बदल्यात 60 लाख रुपयांची मागणी केली होती. पण 21 मार्चला अखेर 14 वर्षीय अनिकेतची हत्या झाल्याचं समोर आलं आहे. तर अनिकेतला त्याच्याच 2 मित्रांनी संपवल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. त्यामुळे 14 वर्षीय अनिकेत सादुडेच्या मित्रांनीच त्याची हत्या का केली ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Washimच्या बाभुळगाव येथील Aniket Sadude या 14 वर्षाच्या मुलाची हत्या त्याच्याच 2 मित्रांनी केल्याचं समोर आलं आहे. Aniket Sadude 12 मार्च 2025 ला 11:45 वाजण्याच्या सुमारास गायब झाला होता. यानंतर अनिकेतचं अपहरण झाल्याचं समोर आलं होतं. Aniket Sadude याच्या घराबाहेर बंद लिफाफ्यात 5 पाणी पत्र सापडलं होतं, ज्यात 60 लाख रुपयांची खंडणी मागितली गेली होती. तसंच पोलिसांना याची माहिती देऊ नका अशी धमकी ही पत्रात नमूद करण्यात आली होती. त्यामुळे अनिकेतचं अपहरण झाल्याचं समोर आलं होतं. तर पोलिसांनी अनिकेतचा शोध घेण्यासाठी वेगाने सूत्र फिरवली होती. वाशिम पोलिसांनी 9 पथकं गठीत करून अनिकेतचा शोध सुरू केला होता. मात्र अनिकेतची कुठेही माहिती मिळत नव्हती. अखेर अनिकेतचं अपहरण झाल्याच्या 9व्या दिवशी Aniket Sadude याचा मृतदेह आढळून आला आणि कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. अनसिंग मार्गावरील जंगलात असलेल्या पुलाखाली अनिकेतचा मृतदेह सापडला आहे. तर यासंबंधी पोलिसांनी केलेल्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. शेजारी राहणाऱ्या शुभम इंगोळे आणि प्रणय पद्मने या 2 मित्रांनीच अनिकेतची गळा दाबून हत्या केली. PUBG सारख्या गेममधून विकृती आल्याने अनिकेत सादुडेची हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. अनिकेतचे मित्र प्रणय पद्मने आणि शुभम इंगळे त्याला नाममुखातून दुचाकीवर बसवून घेऊन गेले. यानंतर प्रणय आणि शुभम यांनी अनिकेतचा गळा दाबून त्याची हत्या केली. अनिकेतची हत्या केल्यानंतर दोघांनीही त्याचा मृतदेह बाभुळगाव फाट्यादरम्यानच्या मोकळ्या जागेतील कॅनॉलमध्ये टाकला आणि मृतदेहाला दगडाने झाकून ठेवले. वाशिम पोलिसांनी 9 दिवसांनंतर या हत्या प्रकरणाचा उलगडा केला आहे. Aniket Sadude याची जुन्या वैमनस्यातून हत्या केल्याचं यात समोर आलं आहे. या हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी प्रणय पद्मने असून तो BSc सह कॉम्प्युटर कोडिंग शिकत आहे. प्रणय पद्मने याच्या मोबाईलमध्ये अनेक CrimeStory होत्या. तसेच त्याने क्राईम स्टोरीसाठी अनेक ब्राउझर वापरल्याचंही पोलिसांनी सांगितलं आहे. प्रणय पद्मने हा अनिकेतचा खूप जवळचा मित्र, नातेवाईक तसंच शेजारीही होता. तसंच शुभम इंगळे ही अनिकेतचा शेजारीच होता. या सगळ्या हत्येचं प्लॅनिंग मुख्य आरोपी प्रणय पद्मने याने केलं होतं. क्षुल्लक कारणासाठी Aniket Sadude या 14 वर्षाच्या मुलाचा बळी गेल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. धन्यवाद.